मराठ्यांवरचा आक्रमण करण्याची त्याची युद्धनीती औरंगजेबाने बदलली आणि सरळ चालून गेला आदिलशाहीवर. आदिलशाही उण्यापुऱ्या 6 महिन्यात त्यांनी घेतली. गोवळकोंडा उण्यापुऱ्या एका वर्षात त्यांनी घेतला. अरे आदिलशाही जिंकायला 6 महिने लागतात, गोवळकोंडा घ्यायला त्याला 1 वर्ष लागतं, पण संभाजींचं इवलंच स्वराज्य जिंकायला त्यांना 9 वर्ष पुरे होत नाही. हे साहस कुणाचं? हे धाडस कुणाचं? सर्जा संभाजींचं. अरे खजिना नुसता वाढवलाच नाही तर अफाट टपाट ताकदीनं संवर्धित केला आहे. मराठी फौजा शिवरायांच्या काळात जेवढ्या होत्या त्याच्या 5 पट 6 पट वाढवल्यात. अरे टाप नाही कोणाची, तिरक्या नजरेनं Maharashtra कडे बघायची. अखेर तो औरंगजेब सुद्धा म्हणतो, या Maharashtra च्या छाताडावर 350 गडकोट नाहीत, तर या Maharashtra च्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक जण जण एक एक गड आहे. आपल्या राज्यासाठी स्वराज्यासाठी झुजतोय अफाट टपाट ताकदीनं. पाण्यावरचा तरंगणारा पहिला तोफखाना संभाजीराजांनी चालू केला. गुलामांच्या विक्रीला जागेवरती बंदी घातली. पण आदिलशाही आणि गोवळकोंडा जिंकलेला औरंगजेब पुन्हा त्याच्या दरबारात म्हणाला, हमारे तैमूर के घराने में हुआ ऐसा कोई शख्स पैदा जो रन पर मरा हो. सगळे एका सुरात म्हणाले, ना हुजूर ना, तुमच्या घराण्यात असं कोणी जन्मालाच नाही आलं जे रणांगणात मेला असेल. तुमच्या घरातले तर सगळे बेडवरच गेले. चुप, लेकिन ये औरंग पहला आलमगीर होगा जो रण पर मरेगा या फिर उस संभा को मारेगा. आणि बघता बघता संभाजी महाराजांना पुन्हा पकडण्याचा डाव औरंगजेबाने मांडला. खर तर पन्हाळ्यावरती कैद केलेल्या मंत्र्यांना संभाजींनी पद देऊन सोडून दिलं. मात्र या मंत्र्यांचा कावा हा कारस्थानी चालूच राहिला. या मंत्र्यांनी संभाजीराजांवर 3 वेळा विषप्रयोग केले. तिन्ही वेळा संभाजीराजे वाचले. तिन्ही वेळा संभाजीराजांनी या मंत्र्यांना माफी दिली. मात्र या मंत्र्यांचा कावा हा कारस्थानी चालूच राहिला. शेवटी हे मंत्री अकबराकडे गेले, औरंगजेबाचं पुत्र, त्यांना म्हणू लागले, तुम्ही जर का संभाजीला मारायला आमची मदत करत असाल तर अर्ध स्वराज्य आम्ही तुम्हाला देऊन टाकू. आणि स्वतःच्या बापदाद्याची जहागीर असल्यासारखे हे संभाजींच्या खुनाची सुपारी हे त्या अकबराला द्यायला निघाले. तो अकबर प्रामाणिक निघाला. त्यांनी संभाजी महाराजांना खलिता पाठवला आणि मग संभाजी महाराजांनी त्या मंत्र्यांना भिंतीत चिरून मारलं, रायगडाच्या टकमक टोकावरून खाली लोटून दिलं, हत्तीच्या पायी दिलं. जे केलं ते अगदी योग्य केलं. या मंत्र्यांना जर का मारलं नसतं तर संभाजींना मारावं लागलं असतं आणि स्वराज्याचा ग्रंथ कधीच चाटोपला असता. सिंहासना पाठीमाग न्यायासन आणि न्यायासना पाठीमाग धर्मासन उभा राहिल्याशिवाय राजाची आणि राज्याची प्रगती होत नाही, हे शिवरायांना आणि संभाजी महाराजांना माहिती आहे.
परंतु हे फितूर औरंगजेबाने पुन्हा पुन्हा फितवले. गणोजी शिर्के जहागीर न दिल्याचा राग होता त्यांचा. औरंगजेबाने त्यांनाच फितवलं. आता संभाजी महाराजांना जर का हरवायचं असेल तर त्यांना रायगडावरती तर हरवता येणार नाही, कारण रायगड गरुडाच्या वस्करीसारखा, हे जे वारा आत शिरणार नाही आणि एकदा आत शिरलं वारं का पुन्हा बाहेर जाणार नाही, एवढा बुलंद आणि बेधाक. या संभाजींना रायगडाच्या बाहेर काढता आलं पाहिजे. आणि औरंगजेबाने चाल आखली आणि संभाजी महाराजांनी सुद्धा औरंगजेबाच्या चालीला प्रतिरोध करायचा प्रयत्न केला, विरोध करायचा प्रयत्न केला. कवी कलश यांच्याकडती खर तर शिर्क्यांचे सर्व न्यायनिवाड्याचे प्रश्न होते आणि नेमका त्याच दिवशी कवी कलशांनी त्या शिर्क्यांच्या विरोधात न्याय दिला आणि शिर्क्यांची खात्री पटली की संभाजी राजे आणि स्वराज्य आपल्या विरोधातच. आणि मग या शिर्केंनी सरळ कवी कलशांवरती आक्रमण केलं. मग कवी कलश तिथून पळून सरळ खेळण्यास आले. तिथून संभाजीराजांना पत्र पाठवलं की राजन, शिर्केंनी वार केला, आम्ही पळून खेळण्यास आलो. आणि कडाडले संभाजी. येसुबाईंना विचारते झाले, नात्याचे पदर जर का स्वराज्याची कदर करत नसतील तर काय करावं आम्ही? विचारते झाले येसुबाईंना. आणि येसुबाई म्हणाल्या, सौभाग्याला स्वराज्य आणि स्वराज्याला सौभाग्य मानतो आम्ही. नात्याचे पदर जर का स्वराज्याची कदर करत नसतील तर राजे फिलपोर निघा, भले मग ते आमचे बंधू असले म्हणून काय. कडाडली स्वराज्याची स्वामिनी, निघाला स्वामी. बघता बघता शिर्क्यांवरती आक्रमण केलं, शिर्के पळून गेलेत. शिर्क्यांचं शिरकाण करून संभाजी आलेत पन्हाळ्यावर. पण संभाजींना कानोकान खबर नव्हती की आपण औरंगजेबाच्या कहऱ्या चालीत फसत निघालोय. औरंगजेबाला संभाजींना रायगडाच्या बाहेर काढण्यात यश आलं होतं. आता संभाजीराजे होते पन्हाळ्यावर. त्याच वेळी यतिघात खानाने रायगडावरती वेढा टाकला. संभाजी महाराजांना प्रश्न पडला, रायगड म्हणजे राजधानी, महाराणी तिथं आहेत, स्वराज्य तिथं आहे. आणि संभाजी महाराजांनी सरळ आपलं सर्व सैन्य रायगडाकडे पाठवून दिलं आणि स्वतः सुद्धा रायगडाकडे जायला निघाले. संभाजी राजांनी वाटा शोधण्याचा प्रयत्न केला, पण सर्वच वाटा चिरबंद मुकर्रब खानाच्या तावडीत. एक वाट होती शिल्लक, गर्दबिकट बहिवाट असलेली, काट्याकुट्यांची, किर्र झाडांची, भयांकडे कपाऱ्यांची, बिकट. आणि संभाजी राजांनी सुद्धा तीच वाट निवडली, संगमेश्वराची. पण या मुकर्रब खानाने पेरून ठेवले होते आपले फितूर तिथंच. संभाजी महाराज उन्यापुढे 100 बालायतांसोबत, 100-150 बालायतांसोबत संगमेश्वरामध्ये आहे. ही बातमी संभाजी महाराजांची ही बातमी या मुकर्रब खानाला पोहोचवण्यात आली आणि मुकर्रब खान 5000चा सैन्य घेऊन सरळ निघाला संगमेश्वराकडे.
खर तर त्यावेळी पन्हाळा अंधारात बुडूक चाललेला, पहारेकरी पहारा देत होता. अचानक अचानक काहीतरी दिसला आणि चमकला. बेंबेच्या तटापासून ओरडला, मालोजी बाबा. काळ्या कुत्र्यात पलत चालले ते. मालोजीच्या काळजाचा ठोका चुकला. अरे ही वाट कोण्या रोख्यानं जी संगमेश्वराच्या? अरे राज आहेत, अरे राज आहेत, अरे राज आहेत, अरे निघा निघा निघा, अरे शिबंदी उठवा, अरे राजाची जान खतऱ्यात आहे, अरे निघा. बघता बघता 500 माणूस म्हणजे सज्ज झाला. त्या मुकर्रब खानाच्या 5000 सैन्याला बगल देत आला सरळ संगमेश्वरामध्ये. आल्या सरची राजांना सांगू लागला, राज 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 निघा निघा राजा, आपत लई मोठी, राज राज निघा राज, मांडवी जवळ करा. संभाजीराजे खाली आले. काय मालोजी, कोण आपत? राजा आपत लई मोठी आहे, राजा राजा निघा, मांडवी जवळ करा, गनिमानं गाव भरलंय, राजा राजा निघा. आणि संभाजीराजे म्हणाले, नाही मालोजी, तुमच्या थकल्या खांद्यावरती स्वराज्य सोडून जायला राजे नाही चालत आम्ही. लढू इथंच, रक्ताचा अखेरचा थेंब थेंब असेपर्यंत इथंच. कडाडला मालोजी, राज लाख मेला तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा वाटला पाहिजे. राजा निघा निघा राजा, मांडवी जवळ करा. पण तोपर्यंत मुकर्रब खानाचं सर्व सैन्य संगमेश्वराच्या वेशीला भिडलेलं आणि टिचवर पुरापुरा 500 मावळा त्या मुकर्रबच्या 5000 सैन्यात डोळा डोळा घालून बघत होता. मुकर्रब हाजीर झाला. मराठ्यांचा 500 माणूस मेळ पाहिला आणि दिला आदेश, यलगार. अरे हर महादेवची हरळी घुमली. बघता बघता तलवारी एकामेकांवरती कणनू लागल्या. झाडा पानावरची पानं सळसळ करत राहिली, काळोख तरली, काळोख भरला. बघता बघता आक्रोश किरकाळी अळ्या परिसर दमदमून गेला. शौर्याचे लात लात लात, अवघं तुफान तुफान झालंय. एक एक मावळा लढत होता, बस आपल्या राज्यासाठी स्वराज्यासाठी झुंजत होता. अरे माझे शिवराय सांगायचे, माझा एक मावळा 100ला भारी आहे, इथं एक मावळा 500ला भारी पडत होता. येईन त्याला कापत होता सपा सपा. अरे मुर्द्यांची ढीग आणि प्रेतांची आरास तरास नुसती, अवघा तुफान तुफान झालं. अरे स्वतः 60 वर्षाचा मालोजी दोन्ही हातात समशेर घेऊन लढतोय, येईन त्याला कापतोय सपा सप. अरे प्रेतांची आरास आणि मुर्दांचा खर्च खर्च नुसता. तो मुकर्रबने तो लढता मालोजी बघितला आणि सांगितलं, पहले इस बुढ़े पे लगाम डालो, पहले इस बुढ़े पे लगाम डालो. तर सगळं यवनी सैन्य मालोजी बाबा भोवती गोळा झालं. अभिमन्यू चक्रव्यूहात अडकावा, आता मालोजी अडकला. दोन्ही बाजूंनी मुघलांचे एकाच वेळी वार झाले, दोन्ही समशेरीवर पेलले. 60 वर्षाचा रगदार शरीर आजी गोपाल वीज लागली, सप. रक्ताच्या चिळकांड्यावर पहिली फळी गारद झाली, दुसरी फळी, तिसरी फळी. असा जोश वेगळा, तो आवेश वेगळा. आणि मग त्या मुकर्रबला कळालं वाघ कसा असतो तेव्हा. आणि मग मात्र मुकर्रबने चाल खेळली. तीरकमानदारला बोलावलं, या लढत्या मालोजीवरती नेम धरायला सांगितलं. मालोजींनी नेम, तीरकमानदारने नेम धरला. पहिला तीर सुटला, पहिला तीर उजव्या खांद्यात, उजव्या हातातली समशेर निकाळली, दुसरा तीर कंठात. अरे निशस्त्र झाला मालोजी. गुळाच्या टेपेला मुंग्या डसाव्याचा यवनी सैन्य मालोजीला डसलं.
शरीरावर जागा राहिली नाही, जिथं वार झाला नाही. 60 वर्षाचा रक्तार शरीर मातीत पडले. अखेरचा श्वास फुलला, डोळे लावले, जीभ हलली. त्या श्वासाने माती उंच उडाली आणि त्या उंच उडाल्या मातीला माझा मालोजी सांगता झाला, सांगा माझ्या राजाला, तुमचा मालोजी गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. अहो, मातीत मरणारे काही असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात. ते सांग, मालोजी नावाचा बुरुज ढासळला. त्याचवेळी संभाजीराजांनी सांगून ठेवलं होतं, संताजी घोरपडा आणि धनाजी एका बाजूने निसटलेच होते रायगडाकडे, दुसऱ्या बाजूने संभाजी महाराजांनी कवी कलश निघणारच होते.